नमस्कार. 29 ऑगस्टची तलाठी संघाकडून तहसील कार्यालयात दिलेल्या निवेदनाची विशेष बातमी. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक 29 august गुरुवार रोजी दुपारी 1 वाजता राज्य तलाठी संघ आणि yawal तालुका तलाठी संघ यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि हिंगोली जिल्ह्यातील एका तलाठी कार्यालयामध्ये शासकीय कामकाज करत असताना एका तलाट्यावर चाकूने हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. या घटनेचा तलाठी संघाने निषेध केला. दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आणि काळ्या फिती लावून घटनेचा निषेध करीत त्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. दिवसभर तलाट्यांचा संप आज राहणार आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
yawal येथील तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना तसेच yawal तालुका तलाठी संघटना यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की महाराष्ट्र राज्यातील हिंगोली जिल्ह्यात वसमत तालुका आहे. या तालुक्यातील अळगाव रंजे या गावात तलाठी कार्यालय आहे. या तलाठी कार्यालयामध्ये तलाठी संतोष देवराव पवार हे शासकीय कामकाज करत होते. दरम्यान शासकीय कामकाज करत असताना त्या ठिकाणी एक माथेफिरू आला आणि त्याने त्यांच्यावर चाकूने हल्ला चढवत त्यांचा त्या ठिकाणी खून केला. ही घटना अतिशय दुर्दैवी असून या घटनेचा yawal तालुका तलाठी संघ, महाराष्ट्र राज्य तलाठी संघ हा तीव्र शब्दात निषेध करतो. या भ्याड हल्ल्याची चौकशी व्हावी आणि हल्लेखोरावर कठोरात कठोर शासन होऊन जलद न्यायालयात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी yawal तालुका तलाठी संघाचे अध्यक्ष MH Tadvi, उपाध्यक्ष भरत वानखेडे, मंडळ अधिकारी बबिता चौधरी, मंडळ अधिकारी SL Patil, मंडळ अधिकारी मीना तडवीसह सर्व तलाठी मंडळ अधिकारी उपस्थित होते.
yawal तालुका तलाठी संघ व yawal महसूल कर्मचारी सर्व yawal तालुक्यातील आज रोजी हिंगोली जिल्ह्यात जो काळ भ्याड हल्ला झालेला आहे, अडगाव रांजे तालुका वसमत जिल्हा हिंगोली या जिल्ह्यात तलाठी काम करत असताना कार्यालयात एक मातीखरू पक्षकार येऊन त्यांचा गुन्हा हत्या केलेली आहे. त्याबाबत आज आपण निषेध म्हणून या ठिकाणी जमलेलो आहे आणि त्याबाबत त्याला कडक शिक्षा व्हावी या प्रकारचे निवेदन आज आम्ही तहसीलदार यांना सादर करीत आहोत.